हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? B M S B H M एसच्या स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंड टूच्या कट ऑफबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. दोन राऊंडला कट ऑफ काय आला होता मी लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, पण आता नवीन रजिस्ट्रेशन देखील सुरू झालेले आहेत, तर त्यामुळे कट ऑफवरती काय फरक पडेल आणि एक्सपेक्टेड स्ट्रे वॅकन्सी राऊंड थ्रीसाठी कट ऑफ काय राहील बी एम एसचा आपण ते पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर आपण पाहणार आहोत बी एम एससाठी शंभर टक्के कॉलेज येतील का, जे दोन अपडेट आलेले आहेत त्यांचे सगळे व्हेरिफिकेशन झालेले आहेत ते दोन कॉलेज येतील का, त्यानंतर चॉईस फिलिंग कशी करायची आहे आपल्याला आणि सेट मॅट्रिक्समध्ये काय काय होईल आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. आणि शेवटचं काही नोट्स आहेत त्या खूप इम्पॉर्टंट आहेत, त्या तुम्हाला मी अगोदरच क्लिअर करतो. आलं लक्षात? ठीक आहे, आलं लक्षात तुम्हाला? आजचा टॉपिक आपला आता स्टेप बाय स्टेप आपण डिस्कस करू. ठीक आहे, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे, पंच्याऐंशी टक्के B M S B H M S stray vacancy round one आणि टू चा कट ऑफ काय आलेला आहे आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर expected stray vacancy round three साठी कट ऑफ काय येईल आपण ते देखील पाहू. त्यानंतर B M S B H M S साठी कॉलेज किती येतील आपण ते देखील पाहू, सीट्स किती होतील आणि त्यानंतर चॉईस फिलिंग आपल्याला कशी करायची आहे आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? ठीक आहे, सो गाईज पहिल्यांदा स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन चा कट ऑफ पाहू, ऍज वेल ऍज लगेच आपण स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू चा देखील कट ऑफ पाहू. ठीक आहे, आलं लक्षात? सो गाईज ओपन साठी स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन चा कट ऑफ तीनशे सदुसष्ट होता आणि stray vacancy round two two चा कट ऑफ तीनशे चोपन्न होता ओपन कॅटेगरी. त्यानंतर एस सी कॅटेगरी तीनशे छप्पन स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू चा तीनशे अठ्ठेचाळीस. ठीक आहे, एस टी कॅटेगरीचा दोनशे चौऱ्याऐंशी होता स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन चा कट ऑफ आणि आता स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू चा कट ऑफ किती आलेला आहे दोनशे सत्तर. त्यानंतर विजय कॅटेगरी तीनशे साठ होता स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन साठी, त्यानंतर आता किती आलेला आहे तीनशे शेहेचाळीस, खूप कट ऑफ खाली आलेला आहे. ठीक आहे, एन टी वन तीनशे एकसष्ट होता स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन चा कट ऑफ आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू चा कट ऑफ किती आलेला आहे तीनशे एक्कावन्न. त्यानंतर N T two stray vacancy round one चा कट ऑफ किती होता तीनशे पासष्ट, आता किती आलेला आहे तीनशे चोपन्न. ठीक आहे, त्यानंतर एन टी थ्री तीनशे सदुसष्ट कट ऑफ होता स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन चा आणि आता कट ऑफ किती आलेला आहे स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू ला तीनशे चौवेचाळीस. ठीक आहे, त्यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी तीनशे चौवेचाळीस तीनशे चौसष्ट कट ऑफ होता स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन चा आणि तीनशे एकावन्न स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू चा कट ऑफ आलेला आहे. त्यानंतर एसईबीसी जी की नवीन कॅटेगरी आहे त्याचा कट ऑफ किती होता तीनशे अठ्ठेचाळीस होता स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन चा आणि आता किती कट ऑफ आलेला आहे स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू ला तीनशे बेचाळीस. हा होता स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन आणि stray vacancy round two B M S प्रायव्हेटचा cut off महाराष्ट्राचा. आलं लक्षात? आता expected cut off stray vacancy round थ्रीचा काय येईल मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, गाईज ओपनसाठी तीनशे अठ्ठेचाळीस पर्यंत राहू शकतो, ओपनसाठी तीनशे अठ्ठेचाळीस, एस सी कॅटेगरीसाठी तीनशे चाळीस, एस टी कॅटेगरीसाठी दोनशे बासष्ट, विजय कॅटेगरीसाठी तीनशे एकोणचाळीस, एन टी वन तीनशे पंचेचाळीस, एन टी टू तीनशे अठ्ठेचाळीस, एन टी थ्री तीनशे पंचेचाळीस, ओबीसी ऑब्लिक एसबीसी तीनशे सत्तेचाळीस आणि एसईबीसी जी नवीन कॅटेगरी आहे त्याचा कट ऑफ तीनशे एकतीस एवढा एक्सपेक्टेड कट ऑफ राहू शकतो. पण कंडिशन काय आहे? नोटा कंडिशन बघा, न्यू कॉलेज आले तर, नवीन कॉलेज आले तर एवढा कट ऑफ राहू शकतो बरं का, राहू शकतो. मी राहीलच म्हणत नाही, राहू शकतो. जर नवीन कॉलेज आले नाही, जर ते दोन नवीन कॉलेज आले नाही तर कट ऑफ आहे ना दोन ते पाच मार्कानेच मायनस होईल. आता सांगतो तुम्हाला, जर नवीन कॉलेज आले नाही तर कट ऑफ हा दोन ते पाच मार्कानेच कमी येईल. आत्ताच क्लिअर करतो, सीट्स जास्त राहिलेल्या नाहीयेत. ठीक आहे, आलं लक्षात? त्यानंतरचा टॉपिक पहा. आता बीएमएस साठी दोन नवीन कॉलेज कोणते येतील त्याची सर्व प्रोसेस झालेली आहे. आता ते येऊ शकतात, ते येऊ शकतात, नव्याण्णव टक्के सर्व प्रोसेस झालेली आहे तर ते येऊ शकतात. आले तर कोणते कोणते कॉलेज आहेत ते सांगतो तुम्हाला. शिवगंगा चॅरिटेबल ट्रस्ट सांगलीचं कॉलेज आहे, या ठिकाणी शंभर जागा आहेत. ठीक आहे, त्यानंतर दुसरं आहे न्यू लाईफलाईन आयुर्वेदिक कॉलेज कोरेगाव भीमाचं पुण्याकडचं कॉलेज आहे, या ठिकाणी साठ जागा आहेत. म्हणजेच बीएमएस साठी नवीन कॉलेज आले तर एकशे साठ जागा येऊ शकतात आणि त्याला त्या आल्या जागा तर हा कट ऑफ राहू शकतो, इथपर्यंत तरी कट ऑफ राहू शकतो. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर गाईज आता काही नोट्स आहेत, खूप इम्पॉर्टंट नोट्स आहेत, थोडक्यात सांगतो तुम्हाला, थोडंसं लक्ष देऊन ऐका, इम्पॉर्टंट नोट्स आहेत आणि काही पण क्वेश्चन विचारतात विद्यार्थी, त्याच्यामुळं नोट ऐका, तुम्हाला क्वेश्चन विचारायची देखील गरज नाही पडणार. ठीक आहे, आलं लक्षात? पहिली गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटले नाही, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटले नाही त्या विद्यार्थ्यांनी सर्व ऑप्शन टाकू शकतात. ते विद्यार्थी सर्व ऑप्शन टाकू शकतात. नवीन विद्यार्थी असतील किंवा अगोदरच्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलं नसेल तर त्या विद्यार्थ्यांना तेवीस ते पंचवीसच्या दरम्यान ऑप्शन भरू शकतात. तेवीस ते पंचवीसच्या दरम्यान तुम्ही ऑप्शन भरू शकतात, सर्व ऑप्शन. बीएमएस टाकायचे असेल बीएमएस टाका, बीएचएमएस टाकायचे असेल बीएचएमएस टाका, आयक्यू मधून टाकायचे असेल आयक्यू मधून टाका. ठीक आहे. त्यानंतर दुसरी नोट पहा, स्कोर पाहून डिसिजन घ्या गाईज, स्कोर पाहून डिसिजन घ्या. आयक्यू करायचे का नाही बीएमएस किंवा बीएचएमएस साठी आयक्यू करायचे का नाही आत्ताच क्लिअर करतो तुम्हाला. हा स्कोर पाहून करा, त्याच्यानंतरच डिसिजन घ्या. उगा विनाकारण थांबण्यात अर्थ नाहीये, तुम्हाला डायरेक्टली रिपीटला जावं लागेल, तुमचा नंबर मेरिट प्रमाणे लागणार नाही. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर नोट, पुढची नोट पहा, B M S low score and low budget. ज्या विद्यार्थ्यांचं बीएमएस साठी लो स्कोर आहे आणि लो बजेट आहे ते विद्यार्थी कर्नाटकला किंवा भोपाळला ऍडमिशन घेऊ शकतात. पंधरा पंधरा लाख भोपाळपर्यंत आणि कर्नाटक एक साधारणतः वीस लाखापर्यंत तुम्हाला भेटू शकतं. ठीक आहे. त्यानंतर नोटा, गाईज, पुढची नोट पहा. सीट जागा जास्त जागा शिल्लक राहिल्या नाहीयेत. शंभर दीडशे, जास्तीत जास्त शंभर ते दीडशे जागा राहिल्या असतील, शंभर ते दीडशे जागा राहिल्या असतील ज्या की कॅन्सल झाल्या असतील तर ठीक आहे. त्यामुळे don't expect expect करू नका आपला नंबर लागेल म्हणून. आत्ताच क्लिअर करतो, सीट जास्त राहिल्या नाहीयेत. ठीक आहे. त्यानंतर नाव इलिजिबल स्टुडंट, आता ज्या विद्यार्थ्यां जे विद्यार्थी इलिजिबल झालेले आहेत ना त्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन फक्त I Q मधून घेऊ शकता तुम्ही, ती पण तीन टाइमच्या फीसमध्ये. ज्या विद्यार्थ्यांना आता इलिजिबल झालेले आहेत ते एक्सपेक्ट करू शकत नाहीयेत की तुम्हाला मेरिट प्रमाणे सीट भेटेल, बी एम एस असेल, बी एच एम एस असेल, जागा बिलकुल राहिल्या नाहीयेत. ठीक आहे. त्यानंतर तीनशे वीसच्या खालच्या विद्यार्थ्यांनी तीनशे वीसच्या खालच्या विद्यार्थ्यांनी आय क्यूचा विचार करा. तीनशे वीसच्या खालच्या विद्यार्थ्यांना मेरिट प्रमाणे नंबर लागणार नाहीये, मेरिट प्रमाणे नंबर लागणार नाहीये. तीनशे पंचवीस असेल, तीनशे तीस असेल, या विद्यार्थ्यांनी आय क्यूचा विचार करा तीन टाइम फीसनुसार. आणि एस टी कॅटेगरी सोडून बरं का, एस टी कॅटेगरी सोडून बाकीच्या सर्व कॅटेगरीला तीनशे तीस तीनशे वीसच्या खालच्या विद्यार्थ्यांनी आय क्यूचा विचार करा, नाहीतर सरळ सरळ रिपीट करा, नाहीतर अदर स्टेटला कर्नाटक नाहीतर भोपाळमध्ये बी एम एसचा विचार करा. आलं लक्षात? तुम्हाला मेरिट प्रमाणे सीट भेटणार नाही म्हणजे नाही. ठीक आहे. त्यानंतर पुढची नोट, हा स्पॉट राऊंड नाही होणार गाईज, स्पॉट राऊंड होणार नाहीये, स्पॉट राऊंड होणार नाहीये. तर ज्या विद्यार्थ्यांना सीट भेटली होती त्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन कॅन्सल केले होते आणि ते विचार करत होते स्पॉट राऊंड होईल, पण स्पॉट राऊंड होण्याचे चान्सेस नाहीयेत, कारण की आठ डिसेंबरपर्यंत काउन्सिलिंग चालेल, पण स्पॉट राऊंड होण्याचे चान्सेस नाहीयेत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी सीट कॅन्सल केली असेल किंवा सोडली असेल कोणत्या कारणास्तव परत त्यांना घ्यायचं असेल तर त्यांना आता पर्याय नाहीये रिपीट शिवाय. ते विद्यार्थी रिपीटला जाणार शंभर टक्के, कारण की तुम्हाला स्पॉट राऊंड देखील भेटणार नाहीये. आलं लक्षात? ठीक आहे, समजलं तुम्हाला आजचा पूर्ण टॉपिक नवीन कॉलेजबद्दल, कट ऑफ बद्दल, एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे मी क्लिअर सांगतो गाईज. ज्या विद्यार्थ्यांना तीनशे वीस किंवा तीनशे तीसच्या खाली आहे त्या विद्यार्थ्यांनी आय क्यूचा नक्की विचार करा, नाहीतर अदर स्टेटचा विचार करा. तुमचा यावर्षी तर नंबर महाराष्ट्रामध्ये लागणार नाही म्हणजे नाहीये. आलं लक्षात? आय क्यूने विचार करा. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करून विचारू शकता. जर कमेंटमध्ये विचारायचं असेल स्कोर टाका, तुमची ऑल इंडिया रँक टाका, मेल फिमेल टाका आणि कॅटेगरी टाका, मी तुम्हाला स्कोरमध्येच म्हणजे कमेंटमध्येच देखील आन्सर भेटेल तुम्हाला. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.